हाय मामांनो मावशांनो, आता जा मगाशीच आले शाळेतून, आवरलं, फे फ्रेश झाले. आता मम्मीला म्हणलं की मम्मी कर आराम, अं, आता बाजाराला जायचंय ना. मग किरण दिदी किरण दिदी आणि मी जातो ना बाजारला. मम्मीला म्हणलं झोप मम्मी, आराम कर जरा. झोपली मम्मी. आता काय बाजारला जायचं, घरात काय नाही बाजारला, म्हणजे अं, कालवणाला, त्याच्यामुळं बाजारला जावं लागन ना. पीठ बी नाही हाय, थोडंसं पीठ चपात्याचं आहे थोडं आणि अं, बाजरीचं बी आहे थोडं, त्यामुळं जावं लागन, गहू ही आणावं लागन. मामांना मावशांना काय सांगू तुम्हाला, नसते त्या हॉस्टेलला असते तरी ते बरं झालं असतं. इथं कायला आले काय नाही, इथं सगळं भांडण आणि तीन काहीच करमत नाही. नुसतं हातपाय वाकडं झालं तरी मी आलेच नसते इथं. नुसतं अभ्यासावर बी काय लक्ष लागत नाही भांडणामुळं. आता काय तसंच राहावं लागतंय. येणारच नव्हते मी इथं, आले. आता काय माझी मलाच माहीत काय चाललंय. किरण दीदी करते अभ्यास, तिला अभ्यास सांगितलाय ना सरांनी. तिचं बी दहावीचं वर्ष आहे, तिला बी अभ्यास अं, असतो, जादा असतो ना, त्यांना लय अभ्यास सांगतात, त्यामुळं अं, ती बी अभ्यास करत बसली. आणि शिवन्या बी आहे तिकडं भाऊची इकडं बसली आणि ती बी करते अभ्यास. माझा झाला अभ्यास, मी म्हणलं चला व्हिडिओ काढूया. मग व्हिडिओ नाही नव्हता काढला अं, दुपारचा, मग आले व्हिडिओ काढायला. मग व्हिडिओ काढायला आले, मग बसले मग तुम्हाला बोलत. माझा आता करायचा आहे मला अभ्यास, बाजारला जायचंय. माझा राहिलाय थोडासा अभ्यास, मगाशीच केलता मी. अजून बाजारला जायचंय, बाजार आणायचा, जी लागतंय ती आणावं लागन. आणि मग अं, काय घरी आल्यावर काम ही किरण दिदीच करन, काय भांडी ही घासन, मग राहिलेलं झाडून ही मी काढन. तिला सांगून जाईन की अं, नाहीतर तीच येईन माझ्या बरं, काय माहीत मम्मी येते का काय, नाहीतर मम्मी तिलाच लावन माझ्या बरं.
श्रीगोंद्याला. आता सोमवारी होता तालुक्याचा बाजार, पण काही जाणंच नाही झालं. जाणार होतो पण नाही गेलो. कारलं केलं होतं मामानं मावशीनं, आता जेवण झालं. कारलं केलं होतं पण चांगलंच नव्हतं झालं, मी केलतं. आता किरण दीदीलाच म्हणलं की कसं करायचंय, तिने सांगितलं असं असं करायचंय. मग मी केलं तर कडू कडूच झालं लय, मला खावं बी नाही वाटलं. मग तसंच खाल्लं. कुत्रे भुकतच, टोम्या बी आई भुकतोय. मम्मी करती आराम. शिवण्याचा चाललाय अभ्यास. मी बसले इथं एकटीच, काय करणार नाही. चार वाजता जायचंय बाजाराला, तोवर तर म्हणजे झाडून ही का काढावं लागन घरातलं. शिवण्याला म्हणलं होतं, किरण दीदीला बी अभ्यास असतो लय, मग तिला म्हणलं नको येऊ. मग ती म्हणत होती येते मी, मीच म्हणलं नको मी काढते. मी म्हणलं की होती की मी येते, आपण दोघी काढू. ती म्हणली की मी म्हणलं की नको मी काढते. मग आले काढायला. सकाळी मम्मीनी चपात्या केल्या, पण कालवणच नव्हतं, काय भाजीला काय नव्हतंच करायला. मग गेले तशीच डबा घेऊन, शाळेत भात भेटतो ना. मला वाटलं की आज पेपरच येतं, सर म्हणले होते आज पेपर येतं, पण नव्हते, उद्या येतं पेपर. अभ्यास ही करून गेलते पेपरचा, मग जाऊ दे आता उद्या पेपर आहे ना, मग अजून चांगला होईन अभ्यास. म्हणून आज गेले शाळेत. मग डबाच नेलता ना, मग भात भेटतो म्हणून भातच खाल्ला. मग मी घरी बी आणला होता मम्मीला, मम्मीला भूक लागलेली, मग मम्मीला दिला खायला भात. मसाले भात असतो कधी कधी, वरण भात असतो, मटकीचं कालवण असतो, पांढरा भात असतो, असं असतं.
आता आज ना म्हणजे शिक्षकांची म्हणजे मीटिंग होती ना, त्याच्यामुळं मग शिक्षकांची मीटिंग असल्यामुळं मग आज लवकरच शाळा सुटली. उद्या पेपर येतं, मग उद्या सुटन पा पाच वाजता, बारा वाजता सुट म्हणजे बारा वाजता संपत्यान पेपर. तीन पेपर आहेत ना, मराठीचा, इंग्रजीचा आणि गणिताचा. मग ती एक एक तासाचे पेपर येतं, मग एक एक तासाचे पेपर आहेत म्हणून सुट्ट्यान एक होईन दहा वाजता, एक अकरा वाजता होईन, एक बारा वाजता होईन. आणि मग बारा वाजता सगळे पेपर संपत आणि एक वाजता मग पेपर संपल्यावर मग काय सर येत्यान तासाला, मग शिकवत्यान काय शिकवायचं ती. मग पाच वाजता यायचं घरी. मग आल्यावर मग तुम्हाला व्हिडिओ काढायचा मोबाईलमध्ये आणि मग मम्मीला अभ्यास करायचा आणि मग घरातलं काम हे आवरायचं. काम आवरून अभ्यासाला बसतो आम्ही रोज. मम्मीला म्हणतो कर मम्मी आराम, पण मम्मी काय ऐकतच नाही. मम्मी म्हणते की थांबा मी बी करू लागते, मग लागती करू, कधी स्वयंपाक करती, कालवण बी टाकती आणि आम्हाला बी मदत करू लागती. मग मम्मीला म्हणतो मम्मी कर मग मदत. तिला किती सांगितलं मग ते ऐकतच नाही. तिला म्हणलं ना आराम कर, मग कधी कधी जाती, ऐकत नाही क कधी. मग किरण दीदी म्हणती कर मग लाग करू. आम्ही दोघी सांगतो तिला की जा आराम कर, जा आराम कर, पण ते ऐकत नाही. मग करू लागते आम्हाला. सकाळी केलत्या तिने चपात्या, मग त्याच तिने हिने ह्याच्याबरोबर खाल्लेले चटणी बरं. ती मसाल्याचा बिझनेस चालू केलता ना, मग तिने जवसाची चटणी, कारळ्याची चटणी, अजूक आपला घरचा मसाला, अजूक ही काय मिरची पावडर, अजूक शेंगदाण्याची चटणी. मग तिने शेंगदाण्याची चटणी आणि भात खाल्ला होता, तेवढंच खाल्लं आणि आराम करती.
मग मी आले अभ्यास करून इथं व्हिडिओ काढायला. शिवन्या काय तिचं चालू असतो, म्हणजे कधी खेळती कधी अभ्यासाला बसती, तिचं काही सांगताच येत नाही. मग बसले मी इथं शेडमध्ये, हो का शेड आहे. आता मम्मी म्हणली होती की रॅक आणून ठेव इथं, किरण दिदीला मला ती रॅक घासावं लागन आणि मग इथं ठेवावं लागन घासून. मग इथं भांडी ही लावायची, थोडीच लावायची तिथं भांडी. आणि बाकीचं काय सामान लागतंय ती शेंगदाणे ही साखर काय लागत आहे ती इथं कधी स्वयंपाक करू वाटला तर इथं करायचा. हांडा आणून ठेवला इथं पाण्याचं, पण काय ती गळतंयच. काल परवा तर ना सगळं पाणी पाणीच झालतं म्हणून तिकडं ठेवलाय बघा. तर मी तुम्हाला दाखवते, तर तिकडं ठेवलाय, गळतोय पण भांडी राहिलेत घासायला, घासायचे मग सगळं आवर आवरायचं, आवरून मग बसायचं. चार वाजता जायचं मग बाजाराला. शापूची भाजीला राती शापू शापूची भाजी आणलेली बरं का ह्याला भाजीला, पण त्याला मिरच्याच नव्हत्या, त्यात मसाला टाकून मग ती भाजी केली. रात्री चव बी नाही घेतली, अंधार गुडूक सगळं, अख्खी वस्ती म्हणजे अंधारच न ते लाईटच नव्हती, सगळा अंधार अंधार होता सगळीकडं. मग काही मोबाईललाही चार्जिंग नव्हती, मग तसं जेवण केलं आणि मग होती चार्जिंग मम्मीच्या मोबाईलला थोडी एक दोन टक्के, त्याच्यावर मग भाजी केली आणि अंधारातच तसं जेवण केलं. आणि परत जेवण ही झाल्यावर मग लाईट आली. शिवन्या ओरडत बसलेली, लाईटे लाईटे य लाईटे य लाईटे य. मग लाईट आली आणि मग आम्ही गेलो घरात झोपायला. तेव्हा चांगली झोप आली, नाही तर रातचं मच्छरांनी फुडू फुडू घेतलं असतं. लाईट गेल्यावर मच्छरांना लई घावतं तोडायला.
मग रातभर खाजवत बसलो असतो. लय चावत्यात मच्छर लय येतं. हे झाडांमुळं, झाडं लावलेत ना त्याच्यामुळं झालेत मच्छर. इथं बी लय येतं, तिथं पोर्चमध्ये तर लय असत्यान. तिथं घरासमोर झाड आहेत ना त्याच्यामुळं मग पोर्चमध्ये लय असतात. मामानं मावशीनं मम्मी म्हणत होती की आ, थोडी राहिली ना भाजी, मग म्हणत होती आज बी तोडू, पण काय माहित आता काय करती, तोडायची म्हणती. बाजार आणलं मग मिरच्या बी आणू ना, मग अं, मिरच्या मिरच्या टाकायच्या मग त्याच्यात, मग चांगली होईन जरा. काय माहित काय करते. तर मामांना मावशांना घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. Bye bye.